नमस्कार इचलकरंजीकरांनो, आज अ, आपण या व्हिडिओद्वारे आपणास सांगू इच्छितो, इचलकरंजी महानगरपालिका अस्तित्वात येऊन जवळपास अडीच वर्ष झालेली आहेत. या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये इचलकरंजी नगर महानगरपालिकेनं आपला उपविधी तयार केलेला नाही. याबाबत इचलकरंजी नागरिक मंचनं ज्या वेळेला महापालिका स्थापन झाली होती त्यावेळेला महिन्याभरामध्ये एक निवेदन दिलं होतं तत्कालीन आयुक्तांना की आपण उपविधी तयार करावा आणि त्याप्रमाणे महापालिकेचं कामकाज करावं. त्यावेळी तत्कालीन आयुक्तांनी संबंधित सर्व विभागांना उपविधीबाबत माहिती मागवली होती. तर त्यानंतर आज तागायत जवळपास अडीच वर्ष झाले याबाबत कसलीही कारवाई झाली नसून इचलकरंजी महानगरपालिका चार लाख लोकसंख्येचे शहर आहे आपलं आणि येथे उपविधी विना कामकाज चालू आहे आणि ही बाब आपल्याला माहिती अधिकार अधिनियमाद्वारे उघडकीस आलेली आहे. इचलकरंजी महानगरपालिकेनं आपल्याला या पत्राद्वारे स्पष्ट कळवले की कोणत्याही प्रकारे इचलकरंजी महानगरपालिकेचा उपविधी तयार करण्यात आलेला नाही, असे या पत्राद्वारे त्यांनी आपल्याला अकरा दोन दोन हजार पंचवीसच्या पत्राद्वारे कळवलेलं आहे. एवढी मोठी नगरपालिका महानगरपालिका आहे, एवढे मोठे प्रकल्प इथं राबवत आहोत आपण, एवढ्या मोठ्या सुखसुविधा आपल्याला नागरिकांना द्यायच्या आहेत, तर इचलकरंजी महानगरपालिकेनं तातडीने लवकरात लवकर आपल्या महापालिकेचा उपविधी चांगल्या पद्धतीने तयार करावा. महापालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासनुसार कलम चारशे अठ्ठावन्नमध्ये उपविधी तयार करण्याची तरतूद आहे. कलम चारशे एकसष्टनुसार तो राज्य शासनाकडनं मंजूर करून घ्यायचा आहे आणि कलम चारशे पासष्टनुसार त्याचं प्रकाशन करायचं आहे. अशा पद्धतीची कार्यपद्धती आहे. ही कार्यपद्धती साधारणपणे कोणतीही महापालिका अस्तित्वात आल्यापासून सहा महिन्याच्या आत राबवायची असते, परंतु आपल्या महापालिकेमध्ये तसं झालेलं नाही आहे. अडीच वर्ष झालेले आहेत, आपल्या महापालिकेचा उपविधी तयार नाही आहे. तर माझी महापालिका प्रशासनाला मागणी आहे इचलकरंजी नागरिक मंच या संस्थेद्वारे की आपण तातडीनं इचलकरंजी महापालिकेचा उपविधी तयार करावा आणि त्यानुसार कामकाज करावं. धन्यवाद.